नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण फुटाणा डाळीचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू बनवायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात, तोंडात टाकताच विरघळतील असे हे अगदी मऊसूद लाडू बनवून तयार होतात. चला तर फुटाणा डाळीचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. या डाळीला डाळवं किंवा मग भाजकी डाळ असं सुद्धा म्हणतात. आता सुरुवातीला ही डाळ आपण कढईमध्ये भाजून घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झालेली आहे, त्यामध्ये ही एक वाटी फुटाणा डाळ टाकूया आणि आता गॅसची फ्लेम मंद ठेवूया आणि ही डाळ हलकीशी भाजून घेऊया. खरं तर ही डाळ भाजलेलीच असते, पण हवामानामुळे काय होतं, ही डाळ थोडीशी मऊ पडते, त्यामुळे या डाळीला आपण हलकीशी गरम होईपर्यंतच भाजून घेऊया, जेणेकरून ती थोडीशी कडक होईल आणि मिक्सरमध्ये या डाळीची बारीक पावडर बनून तयार होईल. तर एकसारखी या डाळीला असं हलवून घेऊया, म्हणजे सगळीकडून ती एकसारखी हलकीशी गरम होईल आणि व्यवस्थित भाजली जाईल. डाळीचा रंग बदलेपर्यंत ही डाळ भाजायची नाही, नाहीतर लाडू सुद्धा व्यवस्थित दिसत नाहीत आणि चव सुद्धा बरोबर लागत नाही. त्यामुळे फक्त ही डाळ आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहे, डाळ हलकीशी गरम झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि ही डाळ मी एका ताटामध्ये काढून घेते, जेणेकरून ती लवकर थंड होईल. आणि आता डाळ पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये ही फुटाण्याची डाळ टाकूया. आणि मिक्सरमध्ये या डाळीची बारीक पावडर करून घेऊया. तर हे पहा, ही डाळ मी मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेतलेली आहे. या डाळीचं छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता ही डाळ मी चाळून घेते, जेणेकरून यामध्ये काही बारीक डाळीचे कण राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतील. तर आता मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चाळणी ठेवूया आणि या चाळणीमध्ये हे पीठ चाळून घेऊया.
तर हे पहा, डाळीचे एवढे बारीक कण शिल्लक राहिलेले आहेत. आता हे तुम्ही मिक्सरमध्ये पुन्हा फिरून घेऊ शकता. आता हे पीठ आपण वाटीने मोजून घेऊया, कारण जेवढं डाळीचं पीठ भरेल त्याचं निम्मं आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तर पहा, ही पूर्ण एक वाटी भरलेली आहे. आता हे डाळीचे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे जे राहिलेलं पीठ आहे ते सुद्धा एकूण किती भरते ते पाहूया. तर पहा, ही अर्धी वाटी भरलेली आहे, म्हणजे एकूण 1.5 वाटी हे डाळीचं पीठ भरलेलं आहे. तर या बाउलमध्ये मी सुरुवातीला एक वाटी डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि आता ही अर्धी वाटी म्हणजे एकूण 1.5 वाटी डाळीचं पीठ भरलेलं आहे. आता याचं निम्म म्हणजे पाऊण वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. पाऊण वाटी म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे. तर आता हे डाळीचं पीठ आपण पुन्हा या ताटामध्ये काढून घेऊया, कारण ताटामध्ये पिठी साखर चाळून घ्यायला सोपी जाईल. तर हे झालं 1.5 वाटी फुटाणा डाळीचं पीठ. आता यामध्ये पाऊण वाटी म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त पिठी साखर घेतलेली आहे. आता ही पिठी साखर सुद्धा आपण चाळणीने चाळून घेऊया. डाळीचं पीठ आणि पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ज्या वाटीने आपण डाळीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला पिठी साखर सुद्धा मोजून घ्यायची आहे.
तर मी इथे पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे, पण तुम्हाला लाडू थोडेसे जास्त गोड हवे असतील तर तुम्ही पिठी साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता यामध्ये एक चमचाभर वेलदोडे पूड टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर डाळीचं पीठ आणि पिठी साखर दोन्हीही अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये पाव वाटी हलकंसं तूप गरम करून टाकूया. तर ज्या वाटीने मी डाळीचं पीठ आणि पिठी साखर मोजून घेतली होती त्याच वाटीने मी पाव वाटी तूप गरम करून घेते. पण ही वाटी काचेची आहे, त्यामुळे मी याच वाटीने मोजून पाव वाटी तूप स्टीलच्या वाटीमध्ये गरम करून घेते. तर साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे मग आपला पदार्थ एकदम परफेक्ट बनून तयार होईल. आता याच वाटीने मोजून मी या स्टीलच्या वाटीने पाव वाटी तूप हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. आता हे तूप या पिठामध्ये थोडं थोडंसं करून टाकूया. फार कडकडीत तूप गरम करायचं नाही, हलकंसं कोमट करून घ्यायचं. आणि हाताने हे पीठ व्यवस्थित चोळून घेऊया, जेणेकरून पिठाच्या प्रत्येक कणाला तूप लागलं जाईल. आणि दोन्ही हाताने हे पीठ असं चोळून घेतल्यामुळे काय होतं, पिठाच्या प्रत्येक कणाला तूप लागलं जातं आणि त्यामुळे आपले लाडू अगदी छान खुसखुशीत बनून तयार होतात. आता हे थोडं थोडंसं करून मी संपूर्ण पाव वाटी तूप या पिठामध्ये टाकलेलं आहे. आता तूप सगळं व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. दोन्ही हाताने हे पीठ असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, जेणेकरून तूप पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं जाईल. आणि हे पहा, या पिठाची अशी मूठ वळली जाते, याचा अर्थ तुपाचं प्रमाण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित पडलेलं आहे.
पण जर का चुकून तुमच्याकडून तूप कमी पडलं असेल आणि या पिठाची व्यवस्थित मूठ वळली जात नसेल तर आणखीन तूप यामध्ये तुम्ही हलकंसं कोमट करून टाकू शकता. पण इथे आपलं तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. हे पहा, या पिठाची छान अशी मूठ वळली जाते. तर लाडू बनवण्यासाठी एकूण आपल्याला 1.5 वाटी डाळीचं पीठ, 0.75 वाटी पिठी साखर आणि पाव वाटी तूप लागलेलं आहे. तर लाडू बनवण्यासाठी या सर्व साहित्यांचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता लगेच आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. आता जेवढा तुम्हाला लाडू हवा आहे तेवढं मिश्रण हातावर घ्यायचं आणि त्या मिश्रणाचा लाडू बनवून घ्यायचा. त्याला असं व्यवस्थित हातावर गोल गोल फिरून घेऊया, म्हणजे छान गोल आकार येईल. तर हे पहा, इथे आपला छानपैकी लाडू बनवून तयार झालेला आहे. छानपैकी या मिश्रणाला बाइंडिंग आलेलं आहे, त्यामुळे लाडू अगदी सहज वळला गेला. आता अशाच पद्धतीने मी राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा लाडू बनवून घेते. जेवढा लाडू हवा आहे तेवढं मिश्रण हातावर घ्यायचं आणि त्याचा लाडू वळवून घ्यायचा. अगदी पटापट लाडू वळले जातात, फार वेळ लागत नाही, कारण पिठामध्ये तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. एकूण आपण 1.5 वाटी डाळीचं पीठ, 0.75 वाटी पिठी साखर आणि पाव वाटी तूप गरम करून घेतलं होतं. तर बघा, हा लाडूसुद्धा मस्तपैकी बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा लाडू बनवून घेते. तर इथे आपले फुटाणा डाळीचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे पहा, किती सुंदर हे लाडू बनवून तयार झालेत. आणि प्रत्येक लाडू बनवताना काय करायचं तर दोन्ही हातांच्या मध्ये हे लाडू असे गोल गोल फिरून घ्यायचे, म्हणजे मग काय होतं, लाडूला चमक पण छान येते आणि छान गुळगुळीत लाडू बनवून तयार होतात, कुठेही ओबडधोबड होत नाहीत. हे पहा, किती सुंदर लाडू बनवून तयार झालेत, छान चमक सुद्धा आलेली आहे लाडूला.
तर फुटाणा डाळीचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 1.5 वाटी डाळीचे पीठ, 0.75 वाटी पिठी साखर आणि पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे पहा, मस्तपैकी इथे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि छान गोल गरगरीत सुद्धा झालेला आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी हे लाडू बनवलेले आहेत. चवीला पण हे लाडू खूप छान लागतात आणि तोंडात टाकताच चटकन विरघळतात. तर तुम्ही सुद्धा असे साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेले फुटाणा डाळीचे लाडू नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.